Hi friend, welcome back to my channel. कसे आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, एरवी बऱ्याच जणी वेस्टर्न कपडे घालत असतील तरी सणावाराला, लग्न कार्यात मात्र आवर्जून साड्याच नेसल्या जातात. म्हणूनच खूप काही नाही पण मोजक्या प्रकारच्या साड्या तरी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच पाहिजेत. पार्टी, रिसेप्शन किंवा लग्न सराईत तुम्ही ऑर्गेन्झा या प्रकारातली साडी नेसा. ऑर्गेन्झा प्रकारातल्या साड्या सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. त्यामुळे बदलत्या फॅशनप्रमाणे राहायचं असेल तर एखादी ऑर्गेन्झा साडी घेऊनच ठेवा. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ऑर्गेन्झा साडींचे नवनवीन डिझाईन. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहा फ्रेंड, ही ब्ल्यू कलरची ऑर्गेन्झा टिश्यू साडी सोबतच ब्ल्यू कलरचा ब्लाऊज दिलेला आहे आणि ब्लाऊजच्या स्लीव्जला छान एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स वर्क डिझाईन दिलेली आहे. या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. फ्रेंड्स, आजच्या सगळ्या साड्या खूपच सुंदर सुंदर आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. पहा फ्रेंड, ही टिश्यू ऑर्गेन्झा साडी आहे. सिक्वेन्स वर्क बॉर्डर दिलेली आहे आणि ब्लाऊज रेड कलरचा दिलेला आहे. सध्या अशा साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. पहा फ्रेंड, ही लाईट स्काय ब्ल्यू कलरची साडी, साडीवर छान व्हाईट थ्रेडवर्क डिझाईन दिलेली आहे आणि साडीची बॉर्डर कटवर्कमध्ये दिलेली आहे आणि साडीसोबत व्हाईट कलरचा ब्लाऊज दिलेला आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही ब्लॅक कलरची साडीसोबतच पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. साडीवर छान पिंक कलरची फ्लावर डिझाईन दिलेली आहे आणि साडीची बॉर्डर कटवर्क डिझाईनमध्ये दिलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर दिसत आहे. फ्रेंड, ही येलो कलरची साडी, पूर्ण साडीवर छान फ्लावर डिझाईन थ्रेडवर्कने केलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर दिसत आहे. या साडीचा लुक पण खूपच सुंदर दिसत आहे. पहा फ्रेंड, ही रेड कलरची साडी, साडीची बॉर्डर खूपच सुंदर आहे आणि साडी पूर्ण प्लेन आहे. साडीच्या बॉर्डरला छान सिक्वेन्सवर डिझाईन केलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. पहा फ्रेंड, ही साडी, या साडीबरोबर व्हाईट कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे आणि ऑल ओव्हर साडीवर छान सिक्वेन्स वर्क थ्रेडवर्क डिझाईन केलेली आहे. ही साडी पण खूपच सुंदर आहे. फ्रेंड्स, तुम्हाला या साडीमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही ॲमेझॉन किंवा मिशोवरून या साड्या ऑर्डर करून परचेस करू शकता. या साडींची किंमत एक हजारपासून तीन हजारपर्यंत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.